गोळे ते दहा दिवस त्या थोडंसं मला पडपड रक्त पण नाही उरायला झालं. असं अजून मधून अजून मधून रक्त नाही आणि अंगार शेंड्याची असं बळू हवा. आता लिंगण हे इकडे अंगार आहे शेंड्याला, आता काय इकडून खाली खाली येतं असं हवा, आता एवढं जास्त अंगावर राहिले वटीच्या याच्यापेक्षा लग्न करताना असं हो असं हो राहिलं. म्हणून परत मी काय केलं, अजून त्या मला आठ आठ तारखेला गेलो तो दहा दिवस झाले का म्हणे तुम्ही परत या आणि परत औषध तुम्ही बंद कर बंद न करू म्हणे. तू हा पैसेच नाही म्हणे, मग काय करू, मग जायचं होतं ना. म्हणून जे तुला फोन केला तो म्हणे मी त्या दुसरी दिवशी जायचं होतं बरं का, तर तुम्ही म्हणे तुम्ही जा, मी पैसे पाठवत होतो. मी याला बोल त्याला बोललो, मला खरं भाऊ अशी तुला फोन केला का नाही म्हणे, मला नाही फोन केला म्हणते ना. म्हणजे तो असा असा म्हणला, तो म्हणा थांबा दोन तीन दिवस हे मग कसं होईल करू. अरे माहिती की मला माहिती ना काय ते नुसतं म्हणतो माहिती की मला माहिती ना. कोणा भावना फक्त हजार पाचशे रुपये खर्च केले असते, दोन हजार रुपये खर्च केले असते, बाकी नाही काय नाही.
पाच पैसे नाही झाले त्यांना, दहा हजार
दोन फक्त दोनशे पुढे वा पाच पैसे खर्च करणार. तू विचार कर, दहा हजार तुमचे, हां, परत दहा हजार रुपये नथीचे, दीड क्विंटल कापसाचे किती झाले ते, तेव्हा आठ हजार कधी कापूस भेटला होता. दीड क्विंटल किती पैसे झाले बारा, किती झाले आठ आणि चार बारा, ते बारा हजार. आणि आणि परत पोस्ट पोस्टमधून होते अकरा हजार रुपये होते पोस्टमधून, पोस्टमधून आणखी दहा हजार आणले, किती झाले सांग बरं. हां, नथ मोडी नथी दहा हजार रुपये. आणि यांना पैसे नव्हते, यांना पैसे नाही यांजवळ. हां, आता कमीत कमी दूध निघतं चाळीस पंचेचाळीस लिटर दूध निघतं बरं का, एवढं दूध निघत. आणि दुधाचा भाव आहे तीस तीस रुपये लिटर दूध आहे आता सध्या. किती पैसे होते?
त्यांचं काही पैसे नाही त्यांना.
हा, किती पैसे होते? हा, आणि कोणाला पैसे भराय भरायचे पैसे बाळी आली ना, मोबाईल मोबाईल लावतो कानाला, हा मी पैसे पडतो मोबाईलवर आणि ते तुझं भरून झाले. आता डोळ्यांना ऐकतो ना मी, पण माझ्यासाठी नाही आहे.
हम्म.
काय करू सांग आता. आणि मधलं काढ आता येतं, अरे इकडे ना, हा येतो मी तिकडून, फार अजिबात नाही येत. आता उशा विचारते फक्त, कोण उशा आपा कसं काय बरं बाई काय सांगते बरं नाही का त्यांना काही नाही सांगत बरं.
तोंडाने विचारते ती, पैशाने विचारत.
आता त्याला आज म्हणलं मला बरं बुवा आता कसं कसं आता उद्याकडे आले त्याला परत त्याला लघु दाखली मी रक्ताची, बरं रक्त बी कसं आहे माहिती आहे का, निव्वळ काळा भंगारी लगे, अशुद्ध एकदम काळा भंगार आहे. आणि त्याच्यामध्ये असे गोळे गोळे ते रक्तामध्ये अरे बा पाच पैसे नाही म्हणतो तर त्याच्यावाले अजिबात नाही ते काहीच नाही पैसे त्याच्यावाले. आई ना त्याला पाच पैसे मागू नका म्हणे. आई समोर आपल्याला काय करायचं ते पाहून घेऊ आपण. त्याचे दहा रुपये नाही परत त्याच्यावाले अजिबात नाही लगे, काहीच नाही, अन्नाचे काहीच नाही. हा मोठे भाऊने पदला दोन्ही हजार रुपयाचा आकडा आला असेल त्याच्यावर कसा बी.
आप्पा गेलते मागायला गहू पाणी होतं पैसे मागायला गेलते आप्पा अण्णाला.
हा हा तो ऐकलं होतं ना, नाही दिले नाही. हा पण आज दिवशी हा म्हणला होता बरं का, पण आम्ही निघलो ना. कारण काय केलं, दोन नवरे आले घरातून पळत, नाही जमलं म्हणे पैसे. काय बोलतो तुम्ही सांगा बरं, नाही जमलं म्हणे. अरे भाऊला भाऊ आई त्या जंजीच्या का कामाला गेली ती, कोणची जंजी परत त्याची भाऊ का तिच्याकडे कामाला गेली ती, तिचे पैसे दोन दोन का बावीस हजार बावीस हजार रुपये होते बरं का कामाचे, ते पैसे भाऊने घेऊन टाकावं सांगा बरं, कामाचे पैसे. हां कामाचे पैसे घेतले ना भाऊनं, ते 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 बी नाही पुरले ना त्याला सांग बरं. पेट्रोल आपल्याच पैशातलं. आता आठ तारीख गेलं जुन्या ते पेट्रोल कुठं टाकलं काढशे एक शंभर रुपयाचं. तिकडून आम्ही वापस आलो परत तिकडून दवाखान्यातून येता येता घराई खालती पेट्रोल पंप नाही का, तिकडून पेट्रोल गेलं, पेट्रोल तिकडे पेट्रोल भरायला लागला. त्या पोराला सांगितलं हो मला पेट्रोल टाक, दीडशे रुपयाचं पेट्रोल टाक. तर त्या पोरानं काय केलं, ते मोबाईलमध्ये पाहत होतं असं, तर दीडशेचं म्हणता म्हणता तीनशे टाकलं. त्याला समजलं नाही ते, किती पेट्रोलमध्ये पाहिलं तीनशे, कारण केवढंच टाकलं मग तीनशे. म्हणजे मग आता म्हणजे म्हणजे मी काढून घेतो मग बाकी दीडशे रुपयाचं नळी पाहतो. त्याला कुठे नळी सापडू राहिली, काहीच नाही. नंतर काय म्हणतो भाऊ, म्हणतो आता कसं काय करायचं गड्या. मग भाऊ मला पन्नास रुपये, हातून शंभर रुपये. मी म्हणलं हा आहे शंभर रुपये, माझे आम्ही शंभर रुपये दिले. कोण्या पैशात, त्याच पैशामध्ये दोन हजार रुपये ते आणि पाचशे रुपये माझ्या होते पगाराची, पगार होता ना निराधाराचा, ते पाचशे रुपये माझ्याजवळ होते, ते बी खर्च झाले, ते पुरे आता साडेचारशे रुपये पेट्रोल त्याच्यावर टाकलं त्याला. मग काय करतो, काही दिलं नाही मला त्यानं. हा एवढं उपकार केले ने आण भानगडी काय करतो. झालं झालं भाऊने एकच सांगितलं म्हातारा म्हातारीला कोण्या वाकोच्या आधी माही म्हणे ते तिला या कोणी आलं म्हणे घर बांधायला लावतो मी, तुम्ही काही काळजी करू नका म्हणे. तर ते म ती बाई काय म्हणे, म्हणे कोणी पाहून आली का त्याला त्याचं टेन्शन डोक्यामध्ये त्यांच्या आल्या दादा डोक्यात टेन्शन म्हणे, तेच जास्त त्याला हे राग येतो म्हणे, कसं काय करू, काही कोणी मला इकडे साथ देत नाही म्हणे. तर भाऊ म्हणला त्याला साथ नाही आता उन्हाळ्यामध्ये त्याला घरं बांधायला लावतो मी आता, फक्त त्यांना उभं राहा, त्याच्या पाठीमागे उभं राहतो, कोणी आडवं आलं ते पाहत म्हणून मग तुमची हे मध्ये चिरंजीव मग त्याला बी मी हे करतो मी, समजा आम्ही बसू म्हणे, त्याला काय करायचं काय सांगू.